नमस्कार, मी Bharti, Bharti home kitchen YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज नवीन रेसिपी करूया आपण, Makar Sankranti special. सर्वात आधी मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग साहित्य काढून घेणार आहे आपण. तीळ घेतलेले आहे 2 वाटी, ह्या वाटीनं 2 वाटी मोजून घेतलेले आहे, बघू शकता. आणि स्वच्छ करून घेतलेले आहे. गावरान तीळ आहे मस्तपैकी. शेंगदाणे घेतलेले 1 वाटी, 2 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे साहित्य आपण मस्तपैकी आता याला भाजून घेणार आहोत एकदम हलक्या हाताने. जास्त गॅस वगैरे फुल नाही आहे, मीडियम गॅसवर आहे. आणि जोपर्यंत तीळ तडतडत नाही किंवा उडत नाही कढईतून तोपर्यंत आपल्याला अशी भाज नाही फुटती ती तीळ, तेव्हा खूप छान होतात मग. आणि दाताखाली अशी क्रंची येते, क्रंच येते त्याचे, तेव्हा काढून घ्यायचे. दोन तीन दाणे आपण खाऊन पाहिजे वाटलंच तर. बघू शकता आता हळूवारपणे आपण मस्तपैकी हलवत तिळाला भाजून घेणार. खूप सोपी पद्धत आहे लाडूची, अगदी तोंडात टाकतात विरघळणारा पेढ्यासारखा हा तिळाचा लाडू होणार आहे. तीळ आणि गूळ शेंगदाणे मिक्स लाडू मस्तपैकी मी मध्यम गॅसवर तीळ भाजून घेतलेले आहे. बघू शकता आता एका भांड्यात काढून घेणार आपण तीळ. आता शेंगदाणे भाजून घेणार. अजून काही दुसरं साहित्य टाकलेलं नाही आहे, फक्त शेंगदाणे आणि गूळ मस्तपैकी भाजणार आहोत. शेंगदाण्याची साल वगैरे निघायला लागले का शेंगदाणे मस्त होतात. बघू शकता मिडियम हीटवरच भाजलेली आहे शेंगदाणे. शेंगदाणे छान भाजले का आपण चोळून पाहणार आहोत. साल वगैरे निघत आहे मस्तपैकी. चला काढून घेणार एका डिशमध्ये. आता दोन्हींना सालटे वगैरे, सॉरी शेंगदाणे सालटे वगैरे काढून घेणार आहे आपण, पाकडून घेणार त्याला. मग ते वरचे साल वगैरे निघून जातील आणि पांढरे शुभ्र शेंगदाणे आपले तयार होतील. आता तीळ आणि शेंगदाणे पाकडलेले आपण मस्तपैकी भाजून घेतले दोन्ही पण. आता मिक्सरमधून एकदम जाडसर किंवा बारीक पण भरड करणार नाही, एकदम आपल्याला हवे असेल त्याप्रमाणे हाताला आपल्याला जाणवेल त्याप्रमाणे अशी थोडीशी भरड करणार आहोत शेंगदाण्याची आणि तिळाची, त्यासोबतच इलायची.
बघू शकता जास्त जाड नाही आणि जास्त बारीक नाही, मस्तपैकी भरड करून घेतली तीळ आणि शेंगदाण्याची. तेही एका भांड्यात काढून घेणार आपण आता. आणि तुम्हाला गुळाचा पाक वगैरे काहीही करणं नाही. बघू शकता आपण आता गुळही मोजून घेणार आहोत आपण. एका भांड्यात 3 वाटी गूळ घेणार आहोत. त्या वाटीने साहित्य घेतलेले त्याच वाटीने आपण गूळ घेणार आहोत. तीळ 2 वाटी घेतलेले आहे, 1 वाटी शेंगदाणे आणि 3 वाटी गूळ घेणार आहोत आपण. मोजून घेतलेले आहे मी, तुमच्या समोरच आहे सर्व साहित्य. आता हे आपण वाफेवर शिजवणार आहोत गूळ, पाक वगैरे काहीही करायची गरज नाही. एक कढईत आपण पाणी टाकून घेतले आणि एक प्लेट टाकून आता गूळ वाफे वितळण्यास ठेवणार आहोत. मस्त पाक होतो त्याला, हाताला चटके लागणार नाही, काहीच नाही, खूप सोपे आहे. आणि शेवटीचा लाडूसुद्धा तुम्ही इझी तऱ्हेनं बांधू शकताल. झाकून ठेवले बघू शकता आपण. आता 10 मिनटात तयार होतो. कढईची मला गरज होती त्यासाठी मी कढईतले पाणी भांड्यात टाकले खालच्या आणि वरती छोटं भांडं ठेवलेलं आहे गुळाचं. बघू शकता आपण, फक्त ट्रान्सफर केलेले आहे. हे गूळ जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत आपण आता टोप टाकून घेतले आणि वितळून घेतलेले आहे. छानपैकी मिक्स करणार. बघू शकता आपल्याला काहीही करायची गरज पडणार नाही. खाली पाणी आहे भांड्यात आणि वरती वाफेवरचे लाडू आहे, वाफेवर शिजवलेले गूळ आहे. तर आपण गॅस बंद केलेला आहे आणि गुळाचे पाणी आपण करून याच्यात टाकणार आहे साहित्यात. तीळ आणि गूळ मस्तपैकी मिक्स करणार. अजिबात हाताला चटका नाही किंवा 1 तार पाक नाही, 2 तार पाक नाही, काहीही करायची गरज नाही. खूप छान लाडू होतात. आपण हेच मिश्रण कुकरमध्येही शिजवू शकतो. एक शिट्टी देऊन आता कुकरमध्ये टाकले का ट्रेंडिंग रेसिपी आहे, खूप चालेल आहे यूट्यूबवर. मस्तपैकी मिक्स करणार आता सर्व. बघू शकता भांड्याचे सर्व गूळ काढून घेतलेले आहे आणि टाकून घेतले. थोडेसे गरम लागते हाताला आधी, नंतर तुम्ही हाताने व्यवस्थित मिक्स करू शकता, पीठ मळल्यासारखे बघू शकता एकदम मिक्स करायचे. आणि तेव्हा आपण आपल्या आकारानुसार छोटे मोठे लाडू बांधून घेणार. शेवटीचा लाडू पण तुम्ही असं इझी तऱ्हेने बांधणार, खूप खूप सोपे आहे आणि अजिबात चटका वगैरे लागण्याचे कारण नाही, काहीच नाही. बघू शकता एकदम गोलगरीत मस्तपैकी लाडू वळून घेतलेला आहे. तुम्हाला जसा आवडेल त्याप्रमाणे मोठा छोटा बघू शकता, खूप छान. व्हिडिओ कधी आवडला, रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असणाऱ्यांनी. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.